तुम्ही कोण लोक आहात सर्व, कशासाठी इथं आलात, काय नेमकी मागणी आहे?
आज आम्ही समस्त हिंगोली जिल्ह्यातील वडार बांधव इथं आम्ही जमलेलो आहोत. जो परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी जो भीमसैनिक आहे याच्यावर खूप अन्याय अत्याचार झालेला आहे. हा पी एम रिपोर्टमध्ये त्याचा जाणूनबुजून मृत्यू झालेला आहे असं स्पष्ट झालेलं असून सुद्धा त्या आमच्या समाजातील सोमनाथ सूर्यवंशी याला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही.
तुम्हाला तुम्हाला बटन
त्याला न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रशासनाकडं दाद दे मागण्यासाठी समस्त वडार समाज इथं आम्ही जमलेलो आहोत.
घेतलं सांगितलं.
न्याय देऊन त्यांना त्यांच्या समाजातील आमच्या समाजातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती प्रशासकीय सेवेमध्ये घेऊन त्या परिवाराला आर्थिक मदत देण्यात यावी यासाठी आम्ही समस्त वडार बांधव इथं जमलेलो आहोत.
जर ही मागणी जर मान्य होत नसेल तर काय?
जर ही मागणी जर मागणी मान्य जर नाही झाली तर आम्ही समस्त हिंगोली जिल्ह्यातील वडार समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं आम्ही इथं जाहीर करतो.
का तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलात, नेमकं काय मागणी केली प्रशासनाकडे, काय सांगा?
आज आम्ही सर्व वडार समाज बांधव आणि भीम सैनिक हे सर्वजण आज हिंगोली जिल्हा कलेक्टर साहेबाकडे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. अ, सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा भीम सैनिक होता. त्याने फक्त अ, कॉलेज अ, हे, वकिलीचे शिक्षण करत होता. शिक्षणामध्ये तो शिक्षणाचा विद्यार्थी असल्यामुळं.